संविधान दिलं
पुण्यामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीने जे आहे ते मूक आंदोलन जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ केलं जात आहे.
आणि आज संविधानात प्रत्येक नागरिकाला समान अधिकार आहे आणि न्याय हा प्रत्येकासाठी समान असला पाहिजे, हा विचार त्यांनी इथे मांडला.
आणि आपण जर पाहिलं तर मोठ्या संख्येने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असतील किंवा शिवसेना उबाठा असेल, काँग्रेस असेल, या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते मूक आंदोलन या ठिकाणी करतायत.
आणि बदलापूर असेल, सातारा, कोल्हापूर, दौंड अशा अनेक घटना गेल्या पंधरा दिवसात आपण बघतोय
आणि स्वतः सुप्रिया सुळे जे आहे ते या संपूर्ण घटनेचा जो आहे तो निषेध सध्याच्या घडीला करत असं चित्र पाहायला मिळत आहे. या संपूर्ण आंदोलनामध्ये स्वतः शरद पवार देखील सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत.
की प्रचंड वाढलेल्या आपल्याला दिसत आहेत आणि प्रशासनाकडून अपेक्षित असं सहकार्य सगळीकडे आपल्याला दिसत नाही, कारण का अनेक घटना अशा आहेत ज्या पुन्हा पुन्हा झालेल्या आहेत
भर पावसामध्ये हे संपूर्ण आंदोलन जे आहे ते मागील एका तासापासून सुरू आहे. राज्यभरामध्ये अशा प्रकारचं आंदोलन केलं जात आहे, परंतु पाऊस पडत असताना देखील मोठ्या संख्येने हे कार्यकर्ते सध्या रस्त्यावरती जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या खाली जे आहे ते बसून या संपूर्ण बदलापूरच्या घटनेचा निषेध करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आणि त्याची नोंद पोलिसांनी वेळेवर घेतली नाही म्हणून ही कृती वाढलेली आहे आणि त्या वर्दीची भीती ही राहिलेलीच नाही.
महाविकास आघाडीकडून खरं तर कालचा महाराष्ट्र बंदची जी हाक आहे ती दिलेली होती आणि कोर्टाने त्याला विरोध दर्शवल्यानंतर अशा प्रकारचं मूक आंदोलन जे आहे ते सध्या राज्यभरामध्ये केलं जात आहे.
आपण ज्या पुण्यात इथे आहोत तिथलीच घटना आहे की इथे पोलीसच किंवा पोलीस यंत्रणा ही रक्त बदललं किंवा जेव्हा कोणी एखादा ड्रग्जवाला माणूस असेल तो हॉस्पिटलमधून अटकेत आहे तो पळून जातो.
आणि तशा पद्धतीचं राज्यभरामध्ये आंदोलन होत असताना स्वतः शरद पवार जे आहेत ते भर पावसामध्ये या संपूर्ण मूक आंदोलनामध्ये सध्या सहभागी झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे.
त्यानंतर अशा अनेक घटना पुण्यामध्ये.
रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.